मानोरा तहसील कार्यालयावर सकल आदिवासी समाजाचा जन आक्रोश मोर्चा. आक्रोश मोर्चाचे स्वरूप जन आंदोलनात. संपादक विनोद कुमार. नमस्कार, मी Bhagyashree Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिवसेंदिवस वाढत चालणारे देशाची बिकट अवस्था आणि त्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस जनसामान्यात फोफावत आहे. कुठे मराठा आरक्षणाकरिता मराठा समाज एकत्र येतो तर कुठे बंजारा समाज. आता यामध्ये आरक्षण कसे आणि कुठे द्यायचे, त्यामुळे जुन्या पुराव्यानुसार प्रत्येकाने प्रत्येकाच्या हिस्सेदारी आरक्षणामध्ये आमचा हिस्सा टाकावा, आमची हिस्सेदारी द्यावी या पद्धतीने निवेदने आंदोलने चालू आहेत. परंतु सरकार ज्याच्याकडेच प पहिलेच कमी आहे त्यांच्या हिस्स्याचे तो कसा देईल बरं? तसाच हा मोर्चा. निसर्गाची पूजा करणारा, दर्याखोऱ्यात राहणारा, डोंगराळ भागात जास्त वस्ती करून राहणारा, हजारो वर्षापासून अविकसित असलेला हा आदिवासी समाज जो या देशाचा मूळ निवासी आहे, आज शिक्षणानुसार आणि भारतीय संविधानानुसार विकसित होत आहे, तरीसुद्धा पूर्णपणे विकसित नाही. आज त्यामधले काही लोक जगायला शिकलेत आणि त्यांच्या जगण्यावर सुद्धा मनुवादी वृत्तीचा डोळा. जल, जमीन, जंगल यांच्याकडून हिसकावण्यात येत आहे. आता हा नवीनच मुद्दा समोर आला आहे. त्यांच्या हिश्श्याचं आरक्षणसुद्धा हिसकावण्यात येत आहे. ते वाचवण्याकरिता हा जनसमुदाय त्यांची अस्तित्वाची लढाई म्हणून हा समाज एकत्र आला आणि जन आक्रोश मोर्चा निघाला. त्याचे स्वरूप जन आंदोलनात झाले. हजारोच्या लोकसंख्येत महिला आणि पुरुष, तरुण तरुणी एकत्र आले. बघा हा जनसमुदाय, बघूया यांचा काय आहेत मागण्या आमच्या माध्यमानुसार. Maharashtra news twenty four live संपादक विनोद कुमार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी विनोद कुमार आपलं स्वागत करीत आहो. आपण मानोरा तहसील येथे आहो. आरक्षणाचा मुद्दा हा भारत देशामध्ये खूप फोफावलेला आहे, त्यातलाच हा आजचा भाग. तुम्ही कधी बघितले नसल असा आदिवासी समाज आज एकत्र येतो आणि त्यांचा जो हक्काचा प्रतिनिधित्व आरक्षण आहे याच्यावर कुठली तरी एक मधु मनुवादी षडयंत्री कारस्थान होते आणि कुठल्या तरी समाजाला यांच्या एस टी मधून आरक्षण मिळावं याकरिता ते मागणी करतात. तसाच हा समाज आता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जागृत झाला आणि त्यांनी नारा लावला की आमच्या हक्काचा आम्ही कोणाला देणार नाही, कारण की आज हा दऱ्याखोऱ्यातून निघालेला समाज, आज हा जल जमीन जंगलला पूजक करणारा समाज हा आज एकत्र दिसतो आहे. आपण जाणून घेऊया यांच्याकडून की हा आक्रोश मोर्चा कशासाठी होता. तर नमस्कार सर,
नमस्कार.
आज जो हा समाज आदिवासी समाज पूर्णतः एकत्र आला आहे तर हा कशा निमित्त एकत्र आला?
अ, नमस्कार, मी जानकीराम डाखोरे. प्रथम अ, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरने आमच्या मोर्चाची दखल घेतल्याबद्दल आपण प्रथम आपण या न्यूज न्यूज चॅनलचं अभिनंदन करतो आणि आभारसुद्धा व्यक्त करतो. आजचा जो हा मोर्चा आहे हा आक्रोश मोर्चा आहे, आदिवासींचा आक्रोश मोर्चा. याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो होता की आपल्याला माहीत असेल की गेल्या एक महिन्यापासून आदिवासीच्या आरक्षणामध्ये इतर समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमदार, खासदार, मंत्री शासनाला निवेदन देऊन अ, इतर समाजाला सुद्धा आरक आदिवासीमध्ये आरक्षण द्यावं अशा प्रकारची अ, विनंती करत आहेत, शिफारस करत आहेत आणि याला आधार जो आहे तो हैदराबाद निजामकालीन गॅजेटचा देत आहेत. वास्तविक ते सर्व खोटं आहे आणि ते करता येत नाही. तरी पण आम्ही जर झोपलेलो असेल तर या शासनाचा काही भरोसा नाही, हे काही निर्णय घेऊ शकते. म्हणून आम्हाला कुठंतरी आमच्या हक्कासाठी लढण्याची आवश्यकता भासली. त्यातूनच भारतीय राज्यघटनेने दोनशे ब- तीनशे बेचाळीस प्रमाणे आम्हाला जो आदिवासीचा हक्क अधिकार दिलेला आहे, सूची दिलेली आहे, त्याचं संरक्षण करण्यासाठी आज हा मोर्चा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये वाशिम जिल्हास्तरीय या ठिकाणी काढणार काढलेला आहे आणि अ, शासनाला या घुसखोरीपासून इतर समाजाला थांबवावं यासाठी एक निवेदन दिलेलं आहे आणि आवाहनसुद्धा केलेलं आहे.
हैदराबाद गॅजेट, तुम्ही म्हणता की हैदराबाद एक निजामशाही आहे, त्याचं सविस्तर स्पष्टीकरण आमच्या माध्यमातून द्यावं.
आपल्याला माहीत असेल की पारतंत्र्यामध्ये अ, राजे रजवाडे या देशामध्ये राज्य करत होते. त्याच्या अनुषंगाने हैदराबादमध्ये अ, एकोणीसशे वीसच्या अगोदर वीसच्या दरम्यान निझाम अ, यांचं राज्य होतं आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत ते चाललं. त्या दरम्यान त्यांनी अ, जो गॅजेट असते की प्रत्येकाचं एक आपल्या जिल्ह्या राज्यामध्ये काय चालू आहे, लोकसंख्या किती आहे, कोणत्या जाती आहेत, चांगल्या जाती कोणत्या, वाईट जाती कोणत्या, त्यांचे धंदे काय आहेत, असं एक सर्वसमावेशक डॉक्युमेंट तयार केलं असते. त्याला त्या गॅजेटियर म्हणतात आणि त्या गॅजेटियरच्या आधारेच अ, हे असं दिलं जाते. वास्तविक भारतीय राज्यघटनेच्या कलम तेरा प्रमाणे पूर्वी एकोणीसशे पन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे कायदे आणि अ, जे काय गॅजेटियर आहेत किंवा जे संदर्भ आहेत हे सर्व निस- निरस्त झालेले आहेत. कोणताही त्याचा अधिकार देता येत नाही. परंतु अ, काहीतरी समाजाला खुश करण्यासाठी आणि शासन आपलं सरकार अ, तारण्यासाठी अशा प्रकारचं चॉकलेट सर्व समाजाला देत आहे आणि आम्ही त्याचा सर्व निषेध करतो आणि पुढे शासनाने कोणत्या प्रकारचं असं कृत्य करू नये यासाठी आम्ही आवाहन करतो. जर झालं तर आम्हाला याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल, अशा प्रकारची मी या ठिकाणी घोषणा करतो.
नक्कीच सर, न्याय मिळेल अशीच प्रतिक्रिया इथे आज उमटलेली आहे आणि ए- एवढा मोठा आक्रोश जनमोर्चा आपण बघितलेला आहे. आपल्यासोबत काही सदस्य आहेत, त्यांना सुद्धा आपण काही प्रश्न विचारू की या पद्धतीचा जो मोर्चा आपण अ, अवलंबला आहे तर या पद्धतीच्या मोर्चानुसार आपली शासनाला कोणती मागणी राहील आणि कशा पद्धतीची याच्या समोर.
मागणी कराल?
मी बाबाराव सीताराम साखरे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद राज्य सदस्य. जे काही आज मोर्चाचं नियोजन होतं, या मोर्चाचं या मोर्चाचं नियोजन आमच्या जे हक्क अधिकारावर जे गदा येत आहे, या गदा यावं नाही म्हणून, या गदाचं संरक्षण म्हणून आज या आम्ही मानोरा तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने आमचा समाज बांधव, महिलासह आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आणि एवढं जर या एवढा मोर्चा असतानाही आम्ही जर याच्या पुढचा जर आम्ही एवढा मोर्चा निघवून सन्या एवढी पब्लिक आम्ही एका ठिकाणी जमा करून जर शासनाने याची दखल जर नाही घेतली तर आम्ही पुढील मार्ग संवैधानिक मार्गाने आम्ही ते अवलंबणार आहोत. पहिला आधी त्याच्या आधी तहसील कार्यालयाला आम्ही निवेदन देईन, त्याच्यानंतर आम्ही धरणे पकडू, त्याच्यानंतर रस्ता रोको करू, रस्ता रोको केल्यानंतर जेल भरो करू, जेल भरून जर नाही केलं तर परत आम्ही मोर्चा करू. मोर्चाने जर नाही हा सरकार मानलं, आम्ही रस्ते पुरे जाम करू. कारण की हा जंग जल जंगल जमीनचा राजा हा आदिवासी आहे, मूळ रहिवासी हा राजा असल्यामुळं या राजावर जे काही संकट आलेलं आहे, या संकटाचं निवारण करण्यासाठी आमचा जो काही पाठीवरचा बांधव आहे, ज सर्व आदिवासी आम्ही एक होऊन आमच्या जंगलाचं आमचं जसं आम्ही रक्षण केलं तसं आमच्या रक्ष आमच्या सर आमच्या आरक्षणाचं रक्षण आम्हाला करता येते, तेव्हा शासनाने आमची दखल घ्यावी अशी विनंती मी आमच्या आपल्या माध्यमातून करतो. यदा कदाचित या शासनाने दखल जर नाही घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरू, रस्ते जाम करू, रेल्वे थांबू, धरणं फोडू, अशा जे काही मागण्या आहेत, जे काही आंदोलन करता येईल ते संवैधानिक मार्गाने आम्ही करू, अशी मी आपल्यासमोर ग्वाही देतो.
सरकार हिंसा होऊ शकते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. S C S T, S C S T, S C S T.